नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आषाढी एकादशी निमित्त काही उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते. तर हे उपाय कोणते आहेत ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, आषाढी एकादशी दिवशी शिवलिंगावरती जल, दूध, मध, बेलपत्र आणि शमीपत्र अर्पण करावं. तसंच ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. देवशयनी आषाढी एकादशीला भगवान विष्णू आणि भगवान शंकरांची पूजा करणं शुभ मानलं जातं. या दिवशी विष्णू आणि शंकराची पूजा केल्यानं घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. देवशयनी एकादशी उपाय. देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना पंचामृतानं अभिषेक करा. असं केल्याने तुमच्या कामाच्या ठिकाणी येणाऱ्या अडचणी दूर होतील आणि तुम्हाला तुमचं कौशल्य दाखवण्याच्या नवीन संधीसुद्धा मिळतील. 3. जर तुमच्या वैवाहिक जीवनात कलहाची परिस्थिती असेल आणि दररोज तुम्हाला त्रास होत असेल तर देवशयनी एकादशीच्या दिवशी आई तुळशीची पूजा करा. या दिवशी देवी लक्ष्मी आणि देवी तुळशी मातेला शृंगाराच्या वस्तूसुद्धा अर्पण करा. 4. देवशयनी एकादशीला दान करणं विशेष महत्त्वाचं मानलं जातं. म्हणून तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर करण्यासाठी देवशयनी एकादशीच्या दिवशी एखाद्या गरीब किंवा गरजू व्यक्तीला तुम्ही जेवण देऊ शकता. 5. देवशयनी एकादशीला श्रीमद भागवत कथेचं पठण पुण्यकारक मानलं जातं. 6. जर तुम्हाला आर्थिक समस्यांनी त्रास होत असेल तर देवशयनी एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तात पूर्ण भक्तीने भगवान विष्णूंची पूजा करा आणि सुपारीच्या पानावर ओम विष्णवे नमः लिहा आणि ते भगवानांच्या चरणी अर्पण करा. दुसऱ्या दिवशी हे पान पिवळ्या कपड्यात गुंडाळा आणि हे पान तुम्ही तिजोरीत ठेवा. उपाय नंबर 7. देवशयनी एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावणं आणि परिक्रमा केल्यानं भगवान विष्णू तसेच देवी लक्ष्मीचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. असं केल्याने घरातील गरिबी दूर होऊ शकते. 8. तुळशीजवळ तुळशीचं रोप हे भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे. अशा परिस्थितीत देवशयनी एकादशीच्या संध्याकाळी तुळशीच्या झाडाजवळ गाईच्या तुपाचा दिवा नक्की लावा. असं केल्यानं देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात धन आणि समृद्धी वाढ होते. उपाय नंबर 9. मुख्य प्रवेशद्वारावर या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूंना दिवे लावणं शुभ मानलं जातं. असं केल्यानं घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते, यासोबतच घरात सुखशांती राहते. उपाय नंबर 10. पूजा कक्ष. या दिवशी पूजा कक्षातील म्हणजेच देवघरामध्ये भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीसमोर एक अखंड दिवा लावावा. हा दिवा रात्रभर जळत राहील याची खात्री करा. असं केल्याने भगवान विष्णूंचा विशेष आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि आपल्या घरामध्ये समृद्धी येते. उपाय नंबर 11. पिंपळाच्या झाडाखाली या पवित्र दिवशी संध्याकाळी दिवा लावा, कारण पिंपळाचं झाड देवांचं निवासस्थान मानलं जातं आणि या दिवशी दिवा लावल्याने पूर्वजांना शांती मिळते. उपाय नंबर 12, स्वयंपाकघर. या दिवशी स्वयंपाकघरात दिवा लावावा. स्वयंपाकघर हे अन्नपूर्णेचं निवासस्थान मानलं जातं. असं म्हटलं जातं की येथे दिवा लावल्याने जीवनात कधीही अन्न आणि पैशाची कमतरता भासत नाही आणि घरात नेहमी समृद्धी राहते. उपाय नंबर 13, देवशयनी एकादशीच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या पूजेमध्ये चांदीचं नाणं वापरा. मग दुसऱ्या दिवशी ते स्वच्छ पिवळ्या कापडात बांधा आणि पैसे ठेवलेल्या ठिकाणी हे नाणं तुम्ही ठेवून द्या. यामुळे घरात समृद्धी येते आणि लक्ष्मीचं आगमनसुद्धा होतं. उपाय क्रमांक 14, धार्मिक मान्यतेनुसार देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाला ऊसाचा रस अर्पण करावा. यामुळे संपत्ती मिळण्याची शक्यता निर्माण होते. उपाय 15वा, देवशयनी एकादशीला संध्याकाळी तुळशी मातेला लाल रंगाचा दुपट्टा किंवा चुनरी अर्पण करा. यावेळी दिवा लावा आणि तुळशी मंत्राचा जप करा आणि आरती करा. यामुळे तुमच्या नात्यामध्ये प्रेम आणि गोडवा टिकून राहतो. उपाय नंबर 16, देवशयनी एकादशीला पिवळ्या रंगाच्या वस्तू दान कराव्यात. याशिवाय भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला मखाणा खीर अर्पण करा. हा एक सोपा उपाय आहे ज्याच्या प्रभावाने व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. उपाय क्रमांक 17, देवशयनी एकादशीच्या दिवशी श्री विष्णू चालिसाचं पठण करावं. तसंच केळीच्या झाडाची पूजा विधीनुसार करावी. यामुळे विवाहातील अडथळे दूर होतात. उपाय क्रमांक 18, तुमचे वैवाहिक जीवन आनंदी ठेवण्यासाठी देवशयनी एकादशीच्या दिवशी रात्री झोपताना तुमच्या उशाखाली एका बाजूला कापराची गोळी आणि दुसऱ्या बाजूला सिंदूरची पेटी ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून घराबाहेर कापूर जाळा आणि ते सिंदूर स्वतःच्या वापरासाठी लावा किंवा मंदिरात दान करा. उपाय क्रमांक 19, जर तुम्हाला तुमचे वैवाहिक जीवन आनंदी ठेवायचे असेल तर त्यासाठी देवशयनी एकादशीच्या दिवशी स्नान केल्यानंतर स्वच्छ कपडे घाला आणि तुळशीच्या रोपाला नमस्कार करा. तुमच्या चांगल्या वैवाहिक जीवनासाठी प्रार्थना करा. उपाय क्रमांक 20, जर काही कारणास्तव तुमच्या इच्छित विवाहात बराच काळ अडथळे येत असतील तर त्या अडथळ्यांपासून मुक्त होण्यासाठी देवशयनी एकादशीच्या दिवशी स्नान केल्यानंतर भगवान विष्णूंना नमस्कार करा आणि चटई पसरून बसा चटईवरती. त्यानंतर भगवान विष्णूंच्या मंत्राचा 11 वेळा जप करा. मंत्र आहे बघा, ओम नमो भगवते नारायणाय हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. उपाय क्रमांक 21, जर तुमच्या मुलांना अभ्यासात रस नसेल, ज्यामुळे ते परीक्षेत चांगले गुण मिळवू शकत नसतील, तर देवशयनी एकादशीच्या दिवशी स्नान केल्यानंतर अगरबत्ती, दिवा इत्यादी लावल्यानंतर भगवान श्री विष्णूंची पूजा करा आणि त्यांचे आशीर्वाद मुलांना घ्यायला सांगा. उपाय क्रमांक 22, जर तुम्हाला तुमची आर्थिक स्थिती मजबूत करायची असेल तर देवशयनी एकादशीच्या दिवशी तुम्ही देवाला गोड मिसरी अर्पण करू शकता. जर तुमचे मूल काही दिवसापासून बरे नसेल तर देवशयनी एकादशीच्या दिवशी तुमच्या बाळाच्या चांगल्या आरोग्यासाठी संपूर्ण हळदीचा एक गोळा बनवायचा, श्रीहरीचं नाव घ्यायचं आणि पाण्याने ती हळद बारीक करा. आता ही हळदीची पेस्ट मुलाच्या कपाळावर आणि मानेवर मध्यभागी लावायची आहे. उपाय क्रमांक 24, जर तुम्हाला तुमच्या कौटुंबिक जीवनात आनंद आणायचा असेल तर देवशयनी एकादशीच्या दिवशी ताज्या पिवळ्या फुलांचा हार बनवा आणि तो भगवान विष्णूंच्या मंदिरात अर्पण करा. तसंच भगवानांना चंदनाचा टिळक नक्की लावा. उपाय क्रमांक 25, देवशयनी एकादशीच्या दिवशी दक्षिणावर्ती शंख वापरून भगवान विष्णूंचा जलाभिषेक करावा. यामुळं भगवान विष्णूंसह देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो, तसंच घरात सुख आणि समृद्धी राहते. उपाय क्रमांक 26, देवशयनी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीच्या झाडासमोर तुपाचा दिवा लावावा आणि ओम नमो वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. यानंतर 11 फेऱ्या मारा. असं केल्यानं व्यक्तीला सर्व पापांपासून मुक्तता मिळते, तसेच घरात सुख आणि शांती लाभते. ती व्यक्ती शांततेत जीवन जगत राहते. उपाय क्रमांक 27, देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या फोटोजवळ 1 रुपयाचं नाणं ठेवा. यानंतर पूर्ण भक्तीने भगवान विष्णूंची पूजा करा. पूजा झाल्यानंतर हे नाणं घ्या, ते लाल कपड्यात बांधा आणि तुमच्या तिजोरीत ठेवा. असं केल्याने तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. नेहमीच भरपूर संपत्ती आणि समृद्धी तुमच्याकडे राहील. उपाय क्रमांक 28, देवशयनी एकादशीच्या दिवशी कुंडलीत गुरुग्रहाचं स्थान बळकट करण्यासाठी पूर्ण विधींनी भगवान विष्णूंची पूजा करा. पूजेच्या वेळी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करावं. पूजा झाल्यानंतर एखाद्या गरिबाला दान करा. यामुळं गुरुचे स्थान मजबूत होतं. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही उपाय आषाढी एकादशीच्या दिवशी करण्यासाठी पाहिले. तर यामधले जे काही उपाय तुम्हाला करता येणं शक्य असतील ते तुम्ही उपाय निश्चितच करू शकता. जमलं तर सगळे उपाय तुम्ही या दिवशी करावे. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. धन्यवाद.